नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर. हिंद बालाजी बातपत्रात स्वागत. बातम्या महसूल विभागाची. कंधार येथील ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट शिवाजी मोरे यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या मानसपुरी येथील शेत जमिनीच्या कागदपत्रात झालेली चुकीची दुरुस्ती करण्यासाठी शुक्रवारी तहसील कार्यालयात अर्ज दाखल केला होता. ॲडव्होकेट शिवाजी मोरे हे मंगळवारी दुपारी 1:30च्या सुमारास तहसील कार्यालयात जाऊन महसूल सहाय्यक तिरुपती मुंगरे यांच्याकडे चौकशी केली. नावात दुरुस्ती झाली नसल्याचे कळताच मोरे यांनी मुंगरे यांना माझा अर्ज का फॉरवर्ड केला नाही असा जाब विचारला. मुंगरे आणि मोरे यांच्या दोघात शाब्दिक चकमक झाली. या घटनेचा निषेध करत महसूल कर्मचारी संघटना आक्रमक भूमिका घेत ॲडव्होकेट मोरे यांनी तहसील कर्मचारी मुंगरे यांना शिवीगाळ करून मारहाण केल्याच्या प्रकरणी वकिलावर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल कंधार पोलीस ठाण्यात करण्यात आला आहे.
म्हणजे तुमचं जे प्रकार घडलेले आहे, काय प्रकार आहे?
मी दिनांक 12/9/2025 रोजी कार्यालयात काम करत होतो. अंदाजे 5 वाजता शिवाजी मोरे व सुचिता सुरे हे दोघ जण येऊन तलाट्यांचा अहवालासह त्यांचा अर्ज 7/12वर नावात दुरुस्ती करण्यासाठी आला होता. तो सदर अर्ज तो परस्पर माझ्याकडे घेऊन आले. मी त्यांना सांगितलं, आपण आवक जावक शाखेकडे आपला अर्ज द्यावा. तर त्यांनी तू कस का घेत नाहीस म्हणून माझ्याशी हुज्जत घातली. तेव्हा प्रकरण कर्मचाऱ्याच्या मध्यस्थीने त्या दोघांना काढून देऊन त्यांनी आवक जावक मध्ये अर्ज दाखल करून गेला. आज पुन्हा शिवाजी मोरे हे अंदाजे 1 वाजून 50 मिनिटा, दुपारी 1 वाजून 50 मिनिटाला आले होते. त्यांनी आल्या आल्या मला त्यांनी विचारलं, तू माझ्या अर्जावर सुनावणीची नोटीस काढलास की नाहीस? मी त्यांना सांगितलं, आज सुनावणी आहेत, माननीय तहसीलदार महोदयाची परवानगी घेऊन आज आपणास लेखी तारीख कळवतो. त्यांना असं सांगितले असता त्यांना राग आला. रागाच्या भरात त्यांनी मला, तू आतापर्यंत माझी नोटीस का काढली नाहीस, तू मला ओळखीत नाहीस का? आणि ते मला शिव्या द्यायला सुरू केले. त्यांनी माझा कॉलर पकडला, त्यांनी एक मला बुक्की मारली आणि त्यानंतर शिवीगाळ सुरू केली आणि मला जीवे मारण्याची धमकी देऊन ते निघून गेले. आई बहिणीवर शिवी, घाण शिवी देऊन गेले त्यांनी.
हा प्रकार पोलीस स्टेशन पर्यंत आलेला आहे.
कार्यालयाच्या बाहेर बघतो. आज आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आलतो. आमची तक्रार आम्ही रितसर दिलेली आहे. त्यांच्याकडे FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमचे संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप भुरे आहेत. त्यांनी
असे प्रकार वारंवार घडत घडत आहेत.
त्यांनी आंदोलनाची दिशा ठरवतील.
जिल्हा कार्याध्यक्ष, आज महसूल संघटनेच्या कर्मचाऱ्यांच्यावर आज हे प्रकार घडलेला आहे.
हो.
तुमच्या संघटनेची काय म्हणजे पुढील दिशा असेल?
निश्चितच आज तिरुपती मुंगरे साहेब, आमचे सहकारी महसूल सहाय्यक, यांच्यावर जो प्रकार झालेला आहे हा अत्यंत चुकीचा आहे. कारण एखादा कर्मचारी कदाचित समजा काम केला बी नसेल तर त्यावर पर्याय मारहाण करणे, धक्काबुक्की करणे, शिवीगाळ करणे हा नाही. वरिष्ठ बसलेले आहेत, त्यांच्यावरील सहाय्यक महसूल अधिकारीच्या वर सहाय्यक महसूल अधिकारी आहेत, नायब तहसीलदार आहेत, तहसीलदार आहेत, यांच्याकडे न जाता त्यांना येऊन मारहाण करणे, धक्काबुक्की करणे हा प्रकार चुकीचा असल्याने आज FIR त्यांनी स्वतः केलेला आहे, संघटनेला पण त्यांनी कळवलेलं आहे. निश्चितच त्यांना जर अटक नाही झाली, कारवाई नाही झाली तर आम्ही पुढील भूमिका जिल्हा संघटनेला चर्चा करून काम बंद आंदोलन करण्याची दिशा घेऊ.
मध्ये सदर प्रकरणामध्ये माझ्या मिसेसच्या नावानं मोजे मानसपुरी गट नंबर 145 ए मध्ये जे घर आहे ते नवीन अपडेट प्रमाणे त्याच्यामध्ये सातबारामध्ये क्षेत्र चुकलंय, मिसेसचं नाव चुकलंय, फेरफार क्रमांक चुकलाय. ते दुरुस्तीसाठी मी दिनांक 14/9/2025 रोजी मी मेहरबान तहसीलदार साहेबाला अर्ज दिलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये मी दिनांक 16/9/2025 रोजी माननीय तहसीलदार साहेबाकडे गेलो. तहसीलदार साहेबाची भेट न झाल्यामुळं ते संबंधित क्लर्क मुंगरे नावाचा आहे, मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना मला आरवाची शिवीगाळ करून मी तुझं काम करत नाही, तुला काय करायचं ते करून घे असं त्यांनी म्हणलं आणि माझ्या अंगावर मारहाण केली. माझ्या खिशातले 10,000 रुपये व हातातील अंगठी गेली. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशन इन्चार्जने माझा तो अर्ज घेतला नाही. मी तो अर्ज घेऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं आणि त्यामुळं मला फक्त मारहाण करून शिवीगाळ केली म्हणून मला अर्ज द्या. त्याप्रमाणे मी परत त्यांनी अर्ज न घेतल्यामुळं मी दुसरा अर्ज लिहून दिला. ते थोडक्यात अशी माहिती आहे. आणि माझ्यावर त्यांनी 353 हा गुन्हा आज रोजी माझ्यावर नोंदवलेला आहे. हे सर्व अतिशय दुःखाची बाब आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला तहसीलमध्ये गेल्यानंतर अगदी वाईट वागणूक मिळते आणि माझ्यासारख्या वकिलाला सुद्धा आरवाची शिवीगाळ करून त्यांनी माझ्या खिशातले 10,000 रुपये, हातातली अंगठी काढून मला शिवीगाळ करून मला मारहाण केली. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला आलो आणि संबंधित इन्चार्ज पोलीस स्टेशन कंधार यांनी माझा तो अर्ज सुद्धा घेतला नाही. नाविलाजाने मला सदरील अर्ज हा चेंज करून देण्यात मला द्यावं लागलं. म्हणून माझी अशी एक विनंती आहे की सदरील कर्मचाऱ्यावर त्याला तात्काळ गुन्हा दाखल करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. जर योग्य ते कारवाई केल्यानंतर आम्ही उपोषणाला बसू, एवढंच मी आज रोजी सांगतो.